तिरट जुगार खेळणाऱ्या अकरा जणांवर गुन्हा दाखल, दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त. तर देशी दारूची अवैध विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर छापा मारून सहा लाख बत्तीस हजार रुपयांची देशी दारू व वाहन जप्त. लातूर स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कामगिरी. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांच्या सुमारास तिरट नावाचा जुगार रुपये लावून खेळत व खेळवीत असताना माळवटी शिवारातील शेताच्या शेडमध्ये सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यामध्ये रोख रक्कम, मोबाईल व जुगाराचं साहित्य असा एकूण दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी निरंजन वैजनाथ जाधव, वय वर्ष तीस, राहणार सोमठाणा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. अंबा हनुमान नगर. संभाजी सुग्राम शिंदे, वय वर्ष बत्तीस, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. काशीनाथ रंगनाथ वाघमारे, वय वर्ष सदतीस, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. दिनकर यशवंतराव गरड, वय वर्ष बेचाळीस, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. संतोष किशनराव शिंदे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार कासारखेडा, तालुका जिल्हा लातूर. संतोष गोरोबा गायकवाड, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. धनाजी अशोकराव मेहेकरे, वय वर्ष अडतीस, राहणार कोळपा, तालुका जिल्हा लातूर. महादेव बबन मोठेराव, वय वर्ष पस्तीस, राहणार कोळपा, तालुका जिल्हा लातूर. शुभम श्रीधर जाधव, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सुमठाणा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. हनुमंत दगडू जाधव, वय वर्ष तेहतीस, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. दत्ता पांडुरंग शिंदे, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर असा बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरट नावाचा जुगार खेळत असताना जुगाराच्या साहित्यासह रोख रक्कम, मोबाईल सह एकूण दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम नुसार पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथे गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. तर अवैध देशी दारूची विक्री करणाऱ्यांच्या उद्देशाने वाहनातून वाहतूक करत असल्याची गोपनीय माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने बेकायदेशीर त्या अवैधपणे देशी दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाला ताब्यात घेऊन एक लाख बत्तीस हजार रुपयांची देशी दारू व पाच लाख रुपये किमतीची सुमो कार मिळून आली आहे. देशी दारूची अवैध वाहतूक करत असताना मिळून आलेला इसम विकास प्रकाश गायकवाड, वय वर्ष एकोणतीस, राहणार टाकळी बुद्रुक, तालुका जिल्हा लातूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक महेश चव्हाण, यांचे मार्गदर्शनात आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखाली पथकातील सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार साहेबराव हाके, अर्जुन राजपूत, मनोज खोसे यांनी केली आहे. तर तिरट खेळणाऱ्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक पोलीस शाखेचे उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार युवराज गिरी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, राहुल कांबळे, चंद्रकांत केंद्रे इत्यादींनी केली आहे. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.